अगदी सोप्या पद्धतीने कडी पकोडा आपल्याला दाखवायचा आहे, तर तुम्ही बघा कसं बनवायचं आहे. त्यासाठी दहीमध्ये मी काय काय घातलं ते सगळं तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की काय काय करायचं आहे. अशी एकदम अशी मस्त फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, पूर्ण गुठळ्या राहता कामा नये अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि आपल्याला पकोड्यासाठी काय काय साहित्य लागणार ते सगळं तुम्हाला मी दाखवलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, पहा, त्यानंतरच तुम्हाला कळणार आहे की कसे करायचे पकोडे. पकोडे कुरकुरीत होतात, छान होतात बघा मस्त असे. तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत पकोडे आणि कुरकुरीत होईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत असे आपल्याला तळून घ्यायचे. सगळे पकोडे मी त्या जाळीमध्ये काढून घेतले आहेत, म्हणजे काहीच हे राहता कामा नये तेलाचं प्रमाण. आणि फोडणीसाठी सुद्धा साहित्य काय काय वापरलेलं आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा अशी कढी मस्त अशी कलर तयार झालेली आहे कढी. ते तुम्ही भातासोबत अशा गरम गरम वाफलत्या भातासोबत सुंदर अशी कढी पकोडा आपण खाऊ शकतो. सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. अशी सुंदर पेस्ट झालेली आहे तयार, बघा तुम्ही पाहू शकता.
दही कढी बनवण्यासाठी आपल्याला साधारणतः अर्धा किलो एवढं दही घ्यायचं आहे. अर्धा किलो घेतलेलं आहे मी. दही जास्त आंबट नको, जास्त आंबट घ्यायचं नाहीये दही. दही घट्ट घेतलेली आहे, बिलकुल आंबट घेतलेली नाहीये. 2 टेबलस्पून आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ. अर्धा चमचा हळद, चवीपुरती मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होता कामा नये. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला. थोडं थोडं घालायचं आहे पाणी आपल्याला, गुठळ्या राहता कामा नये. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण 2 वाटी एवढं पाणी घालायचंय.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं की गुठळ्या राहू नये. थोडेही गुठळ्या नाही आहेत, पाहू शकता तुम्ही. जे आपण दह्याचं बॅटर केलेलं आहे म्हणजे ताक, आपण ते आता बाजूला ठेवून देऊया. पकोड्याची तयारी करूया. एवढं वाटी भरून पीठ घ्यायचं आहे, ओवा घ्यायचा आहे, थोडं मी अख्खाचं जिरं घातलं आहे, हे बघा, आणि खूप सारी अशी कोथिंबीर घालायची आपल्याला. त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, जास्त जर मोठे मोठे केले ना तर मग ते जास्त खायला होत नाही, मग आपल्याला अर्धाच पकोडा असा खायला होते. छोटे छोटे असेल तर मस्त असे खायला होतात. यामध्ये मी सोडा वगैरे काहीच घातलेला नाहीये. हाय ते मीडियम आचेवर आपल्याला असे अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे, थोडे तळून घ्यायचे. बघा अशा प्रकारे सगळे मी करून घेते. साधारण असे झाले पाहिजे. बघा यामध्ये मी काढून घेते. असे मस्त कुरकुरीत आणि असे मऊसूत झालेले आहेत आणि वरून क्रिस्पी झालेले आहेत, आतून असे मऊसूत झालेले आहेत. बघा छान लागते ही कढी, एकदम सुंदर लागते. तुम्ही भातासोबत वगैरे खाऊ शकता, मस्त होतात. असं काहीतरी वेगवेगळं रोज असेल तर खायला जरा मजा येते. रोज तेच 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 खाऊन ना नको वाटतं, काहीतरी असं वेगवेगळं असेल तर चांगलं वाटतं. साधारण असं कलर येईपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा आता आपले पकोडे चांगले झालेले आहेत, फुगले पण आहेत, छान झालेले आहेत. तर मी आता काढून घेते. बघा अशा प्रकारे मस्त आपल्याला करून घ्यायचे आहे. बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच घातलेले नाहीये मी. आणि कसं एक वाटी घेतल्यानंतर एवढे पकोडे झाले पाहिजेत, म्हणजे वेस्ट जाणार नाही, एवढंच आपल्याला सारण करायचं आहे. एक वाटीचे एवढे झालेले आहेत सुंदर. आता आपण कडी पकोडा कढी करण्यासाठी तयारी सुरू करूया. ज्या कढईमध्ये मी पकोडे केलेले आहेत तोच तेल मी घेतलेला आहे. साधारण एवढं घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मोहरी घालायची आहे.
मोहरी घालायची आहे, मिरच्या घालायच्या आहेत, थोडं हिंग घालायचं आहे, थोडं आपल्याला हिंग घालायचं आहे. कढीपत्ता भरपूर सारा घालायचा आहे, 1 चमचा जिरेही घालायचे आपल्याला. आणि आता कढीपत्ता घालूया, खूप सारा असा कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण केलेली आहे कढी, ती ओतून घेऊया. असं एकजीव करून घेऊया आपण. असं ढवळायचं थोडंसं, सगळी फोडणी छान अशी लागली पाहिजे. आपल्याला पकोडे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त पकोडे घालून घ्यायचे. किती मस्त झालेले आहेत बघा. असं 5 मिनिटं ठेवायचं. असे सुंदर पकोडे झालेले आहेत, पकोडा कढी. असे फ्रेंड्स करून बघा तुम्ही, छान होतात मस्त. पण कढीमधले पकोडेच खातो जास्त. मस्त अशी पकोडा कढी आपली रेडी झालेली आहे बघा, सुंदर अशी झालेली आहे. वरून मस्त झालेले आहे बघा पकोडे, ॲब्झॉर्ब करून घेतले आहे मस्त. आपण गॅस आता बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या बाउलमध्ये मी काढून घेते. छान मस्त झालेली आहे कढी. तुम्ही करून बघा, अशी सुंदर लागते. कधीतरी असं वाटतं दही कढी अशीच खायला कंटाळा येतो, मग असं काहीतरी वेगळं असं पकोडे वगैरे टाकून बनवलं की लहान मुलं सुद्धा असं आवडीने खातात. अशी छान झालेली आहे आपली, सुंदर झालेली आहे. कोथिंबीर घालूया. बघा मस्त कोथिंबीर घालून मी सर्व केलेला आहे. तर आता मस्त असं गरम गरम वाफलटा भात घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कढी अशी मस्त सोडायची आहे आणि छान असं मस्त जेवण असं सुंदर जाईल. असं काहीतरी असेल तर बरं वाटतं आणि मस्त वाटतं.
लहान मुलांसाठी, लहान मुलांना या आपल्याला सुद्धा की असं काहीतरी बनवलं नवीन नवीन ना तर आपल्याला खायला छान वाटतं. तसं आता मी भात घेते मस्त गरम गरम. तर भात तर तुम्हाला माहिती आहे कसं बनवायचं आहे. तर आता आम्ही मस्त जेवतो. आता तुम्ही अशी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि I hope he video जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.